जय भीम. आज आमच्या अगदी जिवाळीचा माझा मित्र आहे, पहिल्यापासून आम्ही एकत्र असल्यामुळं तर आज त्यांचं भरपूर मी त्यांचं व्याप बघताच मी अगदी भारावून गेलेलो आहे. तर आज या ठिकाणी त्यांची मी चर्चा करतोय. बरं राजूभाऊ, तुमचं नाव काय सांगा पूर्ण?
राजेंद्र जगन्नाथ मोरे, आमनापूर.
हां, बरं बरं. तुम्ही कसं काय म्हणजे तुमचं शिक्षण काय झालं?
शिक्षण तिसरी झालं.
बरं, तुम्ही या व्यवसायाकडे कसं वळला किंवा या मार्गाकडे कसं आला? या घरात कधी जनावर होती का, म्हणजे काय?
जनावर पहिल्यापासून होती.
बरं.
कसं आणि जरा काहीतरी करायचं म्हणून एक गाई घेतली.
हां.
डेअरीतनं म्हणजे कर्ज काढून घेतले, एकच गाई घेतली. परत ती कर्ज फेडून परत तिला म्हणजे पण तिच्यातनंच पाड्या हे झालं ते वाढवत वाढवत गेलं.
वाढवत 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 किती जनावरपासून तुम्ही वाढले त्या गाय?
त्या गाई एका गाईपासून जवळजवळ एक 15 गाया झाल्या माझ्या. त्यातल्या 5, 6, 8, 9 गाया मी विकल्या.
मग मग या गाया आपण गाया पाळलेल्या हे परवडते का गाया?
परवडते त्याची.
मग काही माणसं म्हणतात परवडत नाही, परवडत नाही.
परवडाय काय झालं, प्रामाणिकपणाने केलं त्यांचं खाद्य हे व्यवस्थित घातलं, वैरण काढलं तर व्यवस्थित परवडतं.
परवडत. मग आता यांचं काय उत्पन्न तुम्हाला किती भेटते किंवा काय?
अहो, उत्पन्न कसं आहे माझं, जवळजवळ 70-75 लिटर दूध आहे चार जनावर.
हां, एवढा.
होय.
मग स्वतःच्या आपले दोन केलं जातात स्वतः.
होय होय, जातं की ते 30-35 हजार मला 10-15 दिवसाचं, आठवड्याला एका ह्याचं 8-15 दिवसाचं बिल निघतं.
बरं, मग लागवडीला किती जाते मग लागवडीला?
निम्मा खर्च धरायचा त्याला, निम्म्यापेक्षा जर निम्मा धरायचा त्यासनी.
हं.
समजा 30,000 आलं तर 15,000 आठवड्याच्या त्यातनं गेलं तर आपल्याला काय वाईट वाटायचं काम आहे.
बरं, मग तुम्ही आता एकटंच बघता का आमच्या भगिनी बघता?
हा, नाही नाही, तिचं पण माझ्याबरोबरच हे आहे.
मग काम करता का नुसता व्हिडिओ करतो तुम्ही बघताय का बाबा मी काम करत अशी मंडळी तुम्ही असं म्हणता का?
नाही नाही नाही, माझ्याबरोबर धिंडगा काढते, शानगान सगळं करते सगळं.
सगळं म्हणजे तुमच्या सुद्धा बघा, यांना सुद्धा आमची भगिनी कशी एक सहकार्य किंवा हातभार कशी आपल्या स्वतःच्या परपंचाला लावत्या, ती सुद्धा आपल्या साथीच्या बरोबर खांद्याला खांद्याला लावून अगदी काही असेल त्यात सुद्धा कामात सुद्धा कधी माग पुढे भगिनी पडणार नाही, अशी भगिनी आहे.
होय.
तर अशी भगिनी आमची सगळ्यांना मिळावं असं मी म्हणतो. बरं, आता मला सांगा, मग आता यांचं तुम्ही किती म्हणजे उत्पन्न निघतं आता म्हणजे बाकी काय विकल्या?
जवळजवळ एक 10-15 लाखाचं तर मिळतं.
म्हणजे एक भांडवल तुम्ही किती तयार केलं तुमच्याजवळ म्हणजे गाय विकून वगैरे असं?
एक एक 8-9 लाखाचं केलं असेल की.
8-9. बरं, मग आता मग त्याच्यावर काय केलं?
8-9 लाख. त्याचं काही एक 20 गुंठ जमीन घेतली.
हां,
फक्त आपला हाई पोटचा दुरुस्त ह्यांच्या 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 राहायला बी छपरात होतं इथं, छप्परमध्ये पुढाचं हे सगळं होतं.
म्हणजे हाही सगळ्या यांच्या बाकीचं कुठलं आपलं बाहेरलं पैसे. हां हां, शपथ. म्हणजे या गायाच्यावर म्हणजे आपले 8-9 लाख रुपये आणि शेती 20 गुंठ घेऊन किंवा हे शेड किंवा हे घर बी दिसतंय सगळं.
हां, होय होय, शेती. होय होय होय.
बरं, आता मुलं काय तुम्हाला?
मुलं मला चार मुलं आहेत त्या.
बरं, त्यांचं काय म्हणजे काय?
त्या आता शिकते, एक इंजिनियरला आहे, एकीचं लग्न झालंय, आता सगळं पूर्ण शिक्षण झालंय.
पण तरी सुद्धा बघा, या शेतीच्या उत्पन्ना माणूस म्हणतं किंवा पशुच्या उत्पन्नावर परवडत नाही, परवडत नाही, पण ही व्यक्तीनं असं साध्य करून दावले आपल्याला.
चिकाटीने केलं तर परवडतंय.
परवडत नाही असं आपण म्हणतो, असं बऱ्याच ठिकाणी म्हणतो जनावर परवडत नाही, पण का परवडत नाही? तर या आमच्या याने राजभाऊने असं मोठं एक विक्रम करून दावला आहे. बाबा ह्या या जनावरावर सुद्धा यांनी एवढं मोठं शेड एक 20 गुंठ्या गाईच्या जीवावर घेतले आणि एवढे आपलं कुटुंब आणि चांगल्या पद्धतीचं घर सुद्धा तिने एक एक नंबरचा सर्व्हिसवाल्याला लाजवेल अशा पद्धतीनं तिने परपंचात घासून घोळून अशा पद्धतीने केलेला आहे. तर मला तर राजभाऊ सांगा, एखाद्या आमच्या बोध बांधवाला किंवा एखादा शिक्षण कमी शिकलेला आहे, इकडे तिकडे फिरतो किंवा व्यसनाच्या आहारी जातं, तर तुम्ही त्यांना काय सल्ला देशील बाबा?
तरुण पिढीला एकच सल्ला देईन मी, त्या भारती पोरं आहे ती त्यांच्या संगती संगत तिने सोडावी आणि आपल्या परपंचाच्या ह्यातनं व्यवसायाकडे वळावं.
हा.
काय पण तुम्हाला काय कुठला धंदा व्यवसाय आवडतो नाही मार्गाला तुम्ही जावा, जनावर पाळा, गाया पाळा आणि काय पण उद्योग करा, परत असं दोन नंबर करतो त्यांच्याकडे जाऊ नका.
त्या मागं इकडे तिकडे फिरलं नाही पाहिजे. तर असं एखादं बाबा घ्या, त्याला तर गाय घ्यायची पण त्याला एखादी माहिती नाही,
आलं तर मी जरूर चांगला सल्ला देणार त्याला, चांगला एक नंबर सल्ला देणार, चुकीचा एक एक अक्षर त्याला देणार नाही.
त्याला म्हणजे चांगल्या पद्धतीत बाबा तो देणार. बरं, यासाठी मग बरं बरं, मग असं तुम्ही कुणाला एखादा ट्रेनिंग असं काही दिलेलं आहे का?
जे येतात माझ्याकडे बघायला येतात लोक.
मग तुमच्यापासून त्याचं कुटुंब चांगलं झालेलं आहे असं कुठलं आहे का?
झालंय की आता पुतण्याला मी दोन गाया घेऊन दिल्या, तो पण लागलाय सुराला आता.
बरं बरं बरं, चांगली गोष्ट आहे.
आहे की. हां, त्याचं पण आता ते
बघा, आपल्या सुरुवात अगदी करत असताना सुद्धा राजभाऊ पहिलं आपल्या घरापासून सुरुवात केली आहे का आपल्या पुतण्याला सुद्धा तिने ट्रेनिंग चांगल्या पद्धतीत दिलेलं आहे.
हां,
ती सुद्धा अगदी चांगलं रुटीन त्यांचं सुद्धा 30-35 लिटर आहे राजभाऊ म्हणतात, तर त्यांचं सुद्धा चांगल्या पद्धतीने रुटीन लावून दिलं आहे.
30-35 लिटर दूध घालतोय तो पण. हां, त्याला गोटा बांधून दिलाय.
तरी सुद्धा म्हणजे असं कोण उत्सुक असेल तर राजूभाऊशी संपर्क साधा.
हम्म.
तर राजूभाऊ, तुमचा एखादा नंबर सांगा त्यांना, आमच्या बोध बांधवांना.
हम्म.
845 945 8380.
जय भीम.
जय.